MBBS हे नाव ऐकलं की ते नाव आपल्याला लहानपणापासून ऐकल्यासारखं वाटतं. आपण MBBS हा शब्द खूप साऱ्या मुलांनी मुन्नाभाई MBBS या चित्रपटातून ऐकलेला आहे. त्या चित्रपट बघितल्यापासून विद्यार्थ्यांना या शब्दाबद्दल खूप प्रेम होतं आणि त्यांना देखील वाटतं की मला देखील मुन्नाभाई MBBS मधल्या संजय दत्त सारखं एक दिवस डॉक्टर बनायचं आहे. डॉक्टर बनण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम कट ऑफ माहीत असणं गरजेचं आहे. नमस्ते, मी प्राध्यापक अभिषेक पाटील, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचे जे कट ऑफ आहेत गेल्या वर्षीचे आणि 2023चे, या संदर्भात आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. वास्तविक पाहता 2024 मध्ये मागच्या 3 वर्षापासूनचा जो कट ऑफ आहे त्या कट ऑफच्या तुलनेमध्ये 2024 मध्ये कट ऑफ खूप हाय गेलेला होता. त्यामुळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये 2023 आणि 2024 या दोन्ही वर्षातील कट ऑफचं कंपॅरिझन देखील करणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये category wise, parallel reservation wise कसा कट ऑफ लागलेला आहे याचं देखील आपण या ठिकाणी आज चर्चा करणार आहोत. तसेच महाराष्ट्रामध्ये टोटल MBBS चे किती कॉलेजेस आहेत याचं देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. चॅनलला जर आमच्या नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब केल्यानंतर आमची बेल आयकॉन दाबून आमचे जे लेटेस्ट व्हिडिओ आहेत त्या लेटेस्ट व्हिडिओचा तुम्ही या ठिकाणी आनंद देखील घेऊ शकता. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये जे मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत त्याचे 3 टाईप पडतात. सर्वप्रथम government medical college, second private or semi government medical colleges, third जे आहे ते deemed to be medical colleges, त्याला डीम्ड युनिव्हर्सिटीमधले MBBS college म्हणतो. आणि चौथं जे आहे त्याला आपण सेंट्रल गव्हर्नमेंटचे MBBS college देखील म्हणतो. अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये 41 गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. साधारणतः गेल्या वर्षीच्या जे MHU, त्यालाच आपण महाराष्ट्र हेल्थ युनिव्हर्सिटी म्हणतो, MHUच्या ज्या वेबसाईट आहे त्या वेबसाईटमध्ये रजिस्टर केलेले 41 गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत. 23 private or semi government colleges आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याचबरोबर डीम्ड टू बी जे कॉलेजेस आहेत त्याला डीम्ड कॉलेजेस म्हणतो. भारती विद्यापीठ असेल, सुमनदीप विद्यापीठ असेल, DY Patil विद्यापीठ असेल, असे जे मेडिकल कॉलेजेस आहेत ते 13 मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे 2 मेडिकल कॉलेजेस आपल्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये एक आहे ते एम्स नागपूर आणि सेकंड जे आहे ते AFMC Pune, Armed Force Medical College Pune. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जे आपले 41 महाराष्ट्रातले गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस आहेत, त्या मेडिकल कॉलेजच्या या ठिकाणी आपण कट ऑफ संदर्भात चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये 41 गव्हर्नमेंटचे मेडिकल कॉलेजेस आहेत. त्या 41 मेडिकल कॉलेजमध्ये 85% जो स्टेट कोटा आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये 85% ज्या जागा असतात, त्या 85% जागा ह्या महाराष्ट्र राज्यातील जे सीईटी सेल थ्रू जी काउन्सिलिंगची प्रोसेस होते त्याच्यामधून त्या जागा भरलेल्या जातात आणि उर्वरित जे 15% जागा आहेत ते 15% जागा एमसीसी, म्हणजे एमसीसीचा जो राऊंड म्हणतो, त्या एमसीसीच्या राऊंड मधून ऑल इंडिया कोट्या थ्रू ते 15% जागा भरलेल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 85% स्टेट कोट्यातील जागा याचा कट ऑफ आणि 15% ज्या ऑल इंडिया कोट्यातील जागा आहेत या दोन्हीच्या कट ऑफ संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. 2023 आणि 2024चा या ठिकाणी आपण डिटेलमध्ये कट ऑफ दिलेला आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे की 2023चा कट ऑफ आणि 2024चा कट ऑफ या कट ऑफ मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याला कारण म्हणजे 2024 मध्ये जे नीटच्या मार्किंगमध्ये ग्रॉस मार्किंगमुळं जो घोळ झालेला होता किंवा नीटमध्ये पेपर फुटी संदर्भात देखील खूप साऱ्या चर्चा झालेल्या होत्या. या सर्व चर्चांमुळं हा जो कट ऑफ आहे, हा कट ऑफ थोडा हाय गेलेला होता. आपण कट ऑफ वाईज पर्सेंटेज मध्ये सुद्धा कट ऑफ किती वाढलेला आहे याचा देखील आपण या ठिकाणी अनालिसिस रिपोर्ट तयार केलेला आहे. सर्वप्रथम ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी जे 2023चा जो कट ऑफ होता राऊंड 3चा, हा 583चा होता. 583ला लास्ट गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना सीट मिळालं होतं 2023 मध्ये. पण तेच 2024 मध्ये साधारणतः 625 ते 627 पर्यंत जो हा कट ऑफ आहे तो कट ऑफ गेलेला आहे. याच्यामध्ये जनरलसाठी 625 आणि वुमनसाठी 627 पर्यंत हा कट ऑफ गेलेला आहे. साधारणतः 48% हा काय झालेला आहे, कट ऑफ वाढलेला आहे. आता 2024 मध्ये जो कट ऑफ दिलेला आहे त्या कट ऑफ मध्ये आपण जनरल आणि वुमन असे दोन्हीही कॉलम दिलेले आहेत. जनरल म्हणजे ज्याच्यामध्ये जनरल असतात, मुलं असतात आणि मुली देखील असतात, आणि वुमन्स मध्ये म्हणजे फक्त महिलांसाठीचा तो कट ऑफ दिलेला असतो. तर त्या पद्धतीनं 48% हा ओपन कॅटेगरीतील विद्यार्थ्यांचा कट ऑफ वाढलेला होता. ईडब्ल्यूएस मध्ये ज्यालाच आपण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणतो, गव्हर्नमेंट कॉलेजसाठी 2023 मध्ये 583ला विद्यार्थ्यांना, 583 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं होतं. पण तोच 2000 2024 मध्ये साधारणतः 608 मार्कापर्यंतचा कट ऑफ गेलेला आहे. 2024 मध्ये 608 जनरल आणि 607 वुमनसाठी गेलेला आहे. साधारणतः 23% हा काय झालेला आहे, EWS चा कट ऑफ या ठिकाणी वाढलेला आहे. सेम OBC साठी देखील असंच झालेलं आहे. 2023 मध्ये 580 मार्कला राऊंड थ्रीला 2023 मध्ये MBBS गव्हर्नमेंटचं कॉलेज विद्यार्थ्यांना मिळालेलं होतं आणि तेच 2024 मध्ये 629 ला गेलेलं आहे जनरल आणि वुमनचं. म्हणजे 629 मार्कला राऊंड थ्रीला MBBS college मिळालेलं आहे. साधारणतः 49 टक्क्यानं हे काय झालेलं आहे, मेरिट या ठिकाणी वाढलेलं आहे. सेम SC कॅटेगरीसाठी 476 मार्कला 2023 मध्ये कॉलेज मिळालं होतं MBBS. तेच 578 पर्यंत 2024 मध्ये त्याचा कट ऑफ गेलेला आहे. 518, सॉरी, 78 नाही, 518 पर्यंतचा हा कट ऑफ गेलेला आहे. आणि 519 जो आहे तो वुमनसाठी SC कॅटेगरीमध्ये 2024 मध्ये कट ऑफ गेलेला आहे. साधारणतः 62 टक्क्यांनी हा कट ऑफ काय झालेला आहे, या ठिकाणी वाढलेला आहे. ST साठी देखील असंच झालेलं होतं. 2023 मध्ये ST साठी 336 मार्कला कट ऑफ मिळालेला होता. तोच कट ऑफ 2024 मध्ये 405 मार्क हा जनरलसाठी आणि 410 हा वुमनसाठी आपण या ठिकाणी लास्ट राऊंडला मिळालेला आहे. साधारणतः 69 टक्क्यांनी हा काय झालेला आहे, कट ऑफ वाढलेला आहे. NT1 साठी 499 चा 2024 मध्ये कट ऑफ होता. तोच कट ऑफ 2024 मध्ये 560 आणि 570 वुमनसाठी असा वाढलेला आहे. साधारणतः 61 टक्क्यांनी हा काय झालेला आहे, कट ऑफ वाढलेला आहे. NT2 साठी 563 2023 मध्ये होता आणि 2024 मध्ये 619 ते 612 अशा पद्धतीने हा काय झालेला आहे, कट ऑफ 49 टक्क्यांनी इम्प्रूव्ह झालेला आहे किंवा वाढलेला आहे. आणि NT3 कॅटेगरीसाठी 2023 मध्ये 575 मार्कचा कट ऑफ होता. तोच कट ऑफ 2024 मध्ये 619 मार्कावर गेलेला आहे जनरलचा आणि 612 मार्कला गेलेला आहे वुमनचा. 44 टक्क्यांनी हा काय झालेला आहे, कट ऑफ या ठिकाणी वाढलेला आहे. VG कॅटेगरीसाठी 526 मार्क हा 2023चा कट ऑफ होता आणि 2024 मध्ये जनरलसाठी 591 आणि वुमनसाठी 584, साधारणतः 65 टक्क्यांनी काय झालेला आहे, हा कट ऑफ वाढलेला आहे. ऍडिशनली जे कट ऑफ्स असतात त्याला आपण D1 म्हणतो, D2 म्हणतो आणि D3 म्हणतो. D1 म्हणजे काय, की ज्यांचे वडील किंवा आई दोन्हीपैकी एक जे एक्स सर्व्हिसमन असतात किंवा जे रिटायर झालेले असतात त्यांच्यासाठीचा हा कट ऑफ असतो. तो दोन हजार 2023 मध्ये 586 होता आणि 2024 मध्ये तोच 587 पर्यंत गेलेला आहे. D2, ज्यालाच आपण काय म्हणतो, सध्या करंटली आर्मीमध्ये किंवा डिफेन्समध्ये वर्किंगमध्ये आहेत असा D2चा जो कट ऑफ होता तो गेल्या वर्षी 2024 मध्ये 568 हा जनरलचा झालेला आहे आणि वुमनसाठी 549 मार्कचा हा काय झालेला आहे, राऊंड थ्रीचा कट ऑफ झालेला आहे. आणि D3 साठी त्यालाच आपण काय म्हणतो, जे इतर राज्यातील आर्मी किंवा डिफेन्स मधले कॅन्डिडेट्स आहेत आपण त्यांची आता सध्या महाराष्ट्रामध्ये सर्व्हिस आहे चालू, त्या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी गेल्या वर्षी 568 मार्कला त्यांना जनरलसाठी MBBS college मिळालेलं आहे. वुमनसाठी 567 मार्कला या ठिकाणी काय झालेलं आहे, कॉलेज मिळालेलं आहे. आता जे जनरल आणि वुमनचं जे रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शंका असतील तर ते पण मी या ठिकाणी दूर करतो. जर समजा एखाद्या MBBS कॉलेजमध्ये 10 जागा असतील तर त्या 10 जागापैकी जनरलसाठी 7 जागा दिल्या जातात. त्या 7 जागेमध्ये एक मेल आणि फिमेल दोन्हीही अप्लाय करू शकतात कॅन्डिडेटसाठी आणि ज्यातले 3 जागा ज्या असतात त्या प्युअरली वुमनसाठी रिझर्व्ह केलेल्या असतात. अशा पद्धतीने ते जनरल आणि वुमनचं या ठिकाणी काय केलं आहे, कट ऑफ दिलेला आहे. दुसरं म्हणजे जे आपला 15%चा जो कट ऑफ होता, 15% म्हणजे ज्याला आपण AIQ all India quota होता, त्या ऑल इंडिया कोटाचा जो कट ऑफ आहे तो नेहमी हाय जातो आणि महाराष्ट्रात देखील सुद्धा हा कट ऑफ खूप हाय गेलेला आहे. गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये 2024 मध्ये जे 15%चा जो कोटा होता त्याच्यामध्ये ओपनला राऊंड 3 मध्ये 655 मार्क मिळालेले आहेत. 655 मार्क मिळालेल्या विद्यार्थ्याला MBBSचं कॉलेज मिळालेलं आहे AIQ मध्ये. EWS साठी 650 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे राऊंड 3 मध्ये. OBC साठी 669 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालेलं आहे. SC साठी 561 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं आहे आणि ST साठी 516 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना काय मिळालेलं आहे, कॉलेज मिळालेलं आहे. आता ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटचे MBBS colleges आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यालाच आपण एम्स नागपूर म्हणतो किंवा आर्म फोर्स मेडिकल कॉलेजेस म्हणतो, ह्या दोन्ही कॉलेजेसचे जे राऊंड असतात ते MCCच्या राऊंड थ्रू 100% त्याच्या जागा या ठिकाणी काय झालेल्या असतात, भरलेल्या जातात. ज्या डीम्ड टू बी युनिव्हर्सिटीज आहेत, ज्या 13 युनिव्हर्सिटीज आहेत डीम्ड टू बी जे कॉलेजेस आहेत महाराष्ट्रामधले, त्यांचे देखील सर्व सीट ज्या आहेत त्या central government central forces through भरलेल्या जातात. त्यामुळे त्यांचं या ठिकाणी आपण कट ऑफ दिलेला नाहीये. त्या ठिकाणी जर कोणाला विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल तर तिथं विदाऊट स्कॉलरशिप 100% त्यांची जी फीज असते ती फीज भरून तुम्हाला काय करावं लागतं, या ठिकाणी कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावं लागतं. गेल्या वर्षी देखील खूप कट ऑफ हाय जाण्याचं कारण असं होतं की मुलींसाठी फ्री एज्युकेशन आहे. मुलींसाठी फ्री एज्युकेशन असल्यामुळं खूप साऱ्या मुलींनी काय केलेलं आहे, फ्री एज्युकेशन असल्यामुळं लांबच्या कॉलेजचा प्रेफरन्स काय केलेला आहे, कमी केलेला आहे. जवळच्या सिटीजमधले जे कॉलेजेस आहेत, मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक अशा ठिकाणचे जे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजमध्ये त्यांनी काय केलेलं आहे, प्रेफरन्स दिलेला आहे. त्यामुळं खूप कट ऑफ हाय गेलेला आहे लास्ट इयरमध्ये. त्याचबरोबर जो घोटाळा झाला होता नीटमध्ये त्याचा देखील या ठिकाणी काय झालेला आहे, कट ऑफमध्ये परिणाम झालेला दिसतोय. पण असाच सेम कट ऑफ 2025 मध्ये राहणार नाहीये, कारण की 2025 मध्ये फॉर्म जे आलेले आहेत ते आपले 18 लाखापर्यंत फॉर्म आलेले आहेत. त्याचबरोबर NTA ने नीटने ह्या वर्षी त्यांचं जे टेंटेटिव्ह जे शेड्यूल दिलेलं होतं ते शेड्यूल त्यांनी ॲज it is follow केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी टाइम टू टाइम फॉर्म कधी निघणार आहे, फॉर्म कधी संपणार आहे, त्याच डेटला फॉर्म संपला आहे, त्याच डेटला त्यांचे करेक्शन विंडो निघाले आहेत, त्याच डेटला त्यांचे सिटी अलॉटमेंट इन्फॉर्मेशन येणार आहे, त्याच डेटला त्यांचे हॉल तिकीट येणार आहे, त्याच डेटला त्यांची एक्झामिनेशन होणार आहे. आणि ह्या वर्षी एक्झामिनेशन मध्ये खरेच खूप कडेकोट त्यांनी काय केलेलं आहे, NTA या ठिकाणी बंदोबस्त केलेला आहे. त्यामुळे ह्या वर्षी खूप पारदर्शक पद्धतीने एक्झामिनेशन कंडक्ट केले जातील. त्यामुळे या वर्षी कट ऑफ जो आहे तो 2024च्या तुलनेमध्ये कमी होऊ शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. आणि शक्यतो ज्या मुली आहेत, मुलींसाठी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये पूर्णपणे त्यांचं जे शिक्षण आहे ते फ्रीमध्ये आहे. त्यामुळे त्यांनी देखील खूप चांगला अभ्यास करायचा आहे. अभ्यास चांगला केला तर तुम्हाला 100% या ठिकाणी काय होतं, यश 100% मिळणार आहे. मी प्राध्यापक अभिषेक पाटील आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Bright future makers हे आपलं जे काउन्सिलिंग सेंटर आहे, या सेंटरमधून आतापर्यंत साधारणतः 2 ते 3 हजार प्लस विद्यार्थ्यांना आपण डॉक्टर, इंजिनियर केलेला आहे. वेगवेगळ्या डोमेनमध्ये त्यांना आपण पाठवलेलं आहे. आशा करतो सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि थांबतो. थांबता वेळेस तुम्हाला एकच गोष्ट सांगतो, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या Bright future makers या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना सेम माहिती व्हॉट्सअप ग्रुपवर देखील पाहिजे असेल तर त्यांनी आमच्या या व्हॉट्सअप ग्रुपच्या चॅनलला जॉईन करायचं आहे. आणि लवकरात लवकर नीट UGचा फॉर्म भरण्यापासून ते तुमचं ड्रीम कॉलेज मिळेपर्यंतचे सर्व मार्गदर्शन आम्ही काय करतो, तुम्हाला आमच्या या Bright future makers मार्फत करतो. मी प्राध्यापक अभिषेक पाटील आजच्या या महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या कट ऑफ संदर्भातला जो आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ या ठिकाणी संपला असं जाहीर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.